आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील दहिवली गावात झालेल्या घरफोडीचा तपास केवळ काही तासात करून आरोपीला गजाआड करण्याची धडाकेबाज कामगिरी कर्जत पोलिसांनी केली आहे. कर्जत पोलिसांच्या या कामगिरीचे आता सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक आठ सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान दहिवली सोनाराली येथे राहणारे शानू ओमकार सावंत यांच्या घरातील कपाट फोडून चोरट्याने सोन्याची गंठन, अंगठी, नथ असा एक लाख अठ्ठावीस हजार आठशे तीस रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर कर्जत पोलिसांनी देखील मोठ्या शिताफीनं गुन्ह्याची चौकशी करून काही तासातच दहिवलीतील आरोपी कल्पेश मारुती वारगावकर याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. धक्कादायक म्हणजे आरोपीचे लहानपणापासूनच सावंत कुटुंबाशी घरगुती संबंध होते. मित्र तसेच सुतारकाम करणारा असल्याने तो वारंवार त्यांच्या घरी येत असे. घटनेच्या दिवशीही कपाट दुरुस्त करण्याच्या बहाण्याने तो घरी आला होता. मात्र कामाच्या नावाखाली त्याने कपाटातील सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान या संपूर्ण कारवाईत कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर भोईर यांनी विशेष मेहनत घेतली. काही तासातच आरोपीला गजाआड केल्याने गावात आता समाधान व्यक्त होत आहे.